जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. हिडमा नावाचा एक नक्षलवादी मारला जातो आणि दिल्लीमध्ये हवेच्या प्रदूषणाच्या विरोधात निघालेल्या एका मोर्चामध्ये प्रदूषणाचा विषय बाजूला सोडून तुम कितने हिडमा मारोगे हर घर से हिडमा निकलेगा म्हणून तिथं नारे लावले जातात. <clears throat> प्रश्न हा नाही आहे की अभिव्यक्तीची गळचेपी होतीये इथे, त्यांना अधिकार आहे, ते ठरवतील की आम्हाला काय योग्य वाटतं काय नाही. बऱ्याच लोकांना असं वाटतं की बाबा मी कोणाचं समर्थन करावं, कोणाचं करू नये, कोणाच्या कबरीवर जाऊन मी फुलं वाहावी, कोणाला वाहू नये, हा ज्याचा त्याचा व्यक्तिगत प्रश्न असं बऱ्याच लोकांना वाटतं. पण जर का असं आपण प्रत्येकाचे व्यक्तिगत प्रश्न म्हणून जर का हे विषय सोडले तर आपल्या देशामध्ये आतंकवादाचं, देशद्रोहाचं, जिहादी वृत्तीचं आणि नक्षलवादाचं जे अनाठाई उदात्तीकरण होतंय, त्या उदात्तीकरणातून एक नॅरेटिव्ह जो पसरतो, त्या उदात्तीकरणाच्या माध्यमातून ज्या पद्धतीचे विमर्श समाजामध्ये जातात त्याच्या आधारे येणाऱ्या तरुण पिढीला ते विमर्श सत्य वाटतात, त्या विषयावर जास्तीत जास्त बोलल्या जाते आणि त्या माध्यमातून ती तरुण पिढी त्या विचाराने प्रेरित होऊन परत जर का तीच कृत्य करायला लागली, हिडमाच्या कृत्यांचं समर्थन म्हणून जर का या देशाच्या तरुणाईने तो मार्ग अवलंबला, औरंगजेबाचा मार्ग जर का त्यांनी अवलंबला, त्यांनी जर का इतर ज्याही गोष्टींचे आपल्या देशामध्ये उदात्तीकरण होत आहे ते ते जर का मार्ग अवलंबले तर मग या देशाची काय अवस्था होऊन जाईल. मग ह्या देशाच्या विरोधातला तो द्रोह आहे म्हणून तो राष्ट्रद्रोह आहे आणि त्या अंतर्गत त्याच्यावर कारवाई व्हावी. आणि नक्सल सिम्पथायझर असो, टेररिझम सिम्पथायझर असो, नक्षलवाद आणि टेररिस्ट यांच्याबद्दल कुठल्याही पद्धतीची सहानुभूती असणारी ही जी लोक आहेत, जे अर्बन नक्सलाइट आहेत, यांना यू ए पी एच्या अंतर्गत देशांतर्गत सुरक्षेला धोका म्हणून यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. आणि हीच मागणी पुढे ठेवून तुम कितने हिडमा मारोगे हर घर से हिडमा निकलेगा म्हणणाऱ्यांना हम घर में घुस के मारेंगे जिस घर से हिडमा निकलेगा म्हणणारी लोक इथं जन्माला आली पाहिजेत, इथं रस्त्यावर आली पाहिजेत आणि यांना शक्तीने विरोध झाला पाहिजे. ही काळाची गरज आहे. सरकारनेही त्या बाबतीतली ध्येय धोरणं जी आहेत ती सुनिश्चित करावी. अभिव्यक्तीच्या स्वातंत्र्याखाली हा नागडा नाच आपण चालू देणार नाही.
ही निश्चिती समाजाने करून घ्यावी, कारण की आपण सरकारला कशासाठी निवडून देतो? या इन्फ्रास्ट्रक्चरल डेव्हलपमेंट असो किंवा इकॉनॉमिकल ग्रोथ असो, जी डी पी असो, ह्या ज्या मोठ्या मोठ्या गप्पा आहेत, या सगळ्या गप्पा जागच्या जागेवरच राहतात जेव्हा देशांतर्गत सुरक्षेचा किंवा देशाच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण होतो. आज एक ममदानी निवडून आल्यानंतर न्यूयॉर्कमध्ये लोक रस्त्यावर नमाज पठण करायला लागली आणि अमेरिकेत या गोष्टीचा विरोध होत नाही असं कोण म्हणतंय? तिथले लोक पण परेशान आहेत. तिथे पण तरुण तरुणी येऊन इस्लामला, इलिगल इमिग्रंट्सला विरोध करत आहेत. पण दुर्दैवाची गोष्ट, तिथे सुद्धा हे उदारमतवादाचं जे वारं असतं, सर्व धर्मसमभाव, उदारमतवाद वगैरे, हे इतकं ताकदीनं वाजते पाहता हे एक नॅरेटिव्ह असतं, हे पसरव, हे टूलकिट याच्यासाठी काम करत असते. समाजाच्या लोकांच्या मनामध्येच व्हाईट गिल्ट निर्माण करून, न्यूनगंड निर्माण करून, अपराधभाव निर्माण करून, अपराधबोध निर्माण करून, त्यांचा शत्रुबोध संपवून त्यांच्यावर सांस्कृतिक आणि राजकीय असे विचार लादायचे की यामार्फत ती लोक स्वतःच्याच देशाच्या विरोधात उभी ठाकली पाहिजेत. त्या लोकांसाठी जे इमिग्रंट्स आहेत त्यांच्या देशामध्ये, त्या लोकांसाठी की जे ते त्या देशामध्ये अशांतता निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत, त्यांच्यासाठी स्वतःच्याच देशाच्या, स्वतःच्या राष्ट्राच्या विरोधात उभी ठाकली पाहिजेत. आणि बऱ्याच अंशी यू केमध्ये, यू एसमध्ये ही लोक यशस्वी होत आहेत. भारतामध्ये तर होतच आहेत. पश्चिम बंगालसारखी राज्य त्याचं खूप मोठं उदाहरण आहे जे आपल्या डोळ्यासमोर आहे. आपल्याला मोपल्याचा बंड दिसत नाही, आपल्याला काश्मीरी हिंदूंचा नरसंहार दिसत नाही, आपल्याला पश्चिम बंगालची परिस्थिती दिसत नाही, आपल्याला झालेले बॉम्बस्फोट दिसत नाहीत, त्या बॉम्बस्फोटची कारणं दिसत नाहीत, त्याच्या मागे त्यांनी दिलेले इंटरव्ह्यूज दिसत नाहीत, त्यांनी केलेली वक्तव्य दिसत नाहीत, बिट्टा कराटेसारख्या लोकांनी केलेली वक्तव्य आपल्याला दिसत नाहीत, सामान्यातल्या सामान्य मुसलमानांची घेतलेले इंटरव्ह्यूज आपल्याला दिसत नाहीत, त्यांची लहान लहान मुलं काय बोलतात ते आपल्याला दिसत नाहीत. आम्ही हम बाबरी लेके रहेंगे, मुसलमान ही आजिम है, मुसलमान ही अफजल है, काफिरों को जीने का हक नहीं है, काफिरों को मारना ही जिहाद है, या पद्धतीचं वक्तव्य खुलेआम केलं जात आहे. खुलेआम ती लोक बोलत आहेत. झाकीर नाईक सारखी लोक बलात्काराचं समर्थन करतात, गुलामांच्या स्त्रियांचे केलेले बलात्कार ते योग्य ठरवण्याचा प्रयत्न करतात. सामान्यातल्या सामान्य मुस्लिम नागरिक सुद्धा अशा पद्धतीचं भाष्य करतो. लहानातली लहान मुलं सुद्धा हम बडे होके हिंदू को मारेंगे अशा पद्धतीचे वक्तव्य करत असताना जे एन यूची पिलावळ, ते जे एन यूचे परदेशाच्या तुकड्यावर पोचल्या जाणारे आणि आमच्या टॅक्सवर जगणार ते भिकारडे, ते भिकारचोट, संघ, मनुवाद, R S S, R S S का आतंकवाद, पहिला आतंकवादी नसरा, तुम्ही येड झवे आत करी. हे जे समाजामध्ये जे बाकीच्या गोष्टी होत आहेत, कत्तली होत आहेत, लोक मरत आहेत, ते सोडून तुम्ही हे काय संघाची पोस्टर फाडतायत, शिवप्रतिष्ठानची पोस्टर फाडतायत.
आता या सगळ्या गोष्टीमध्ये ज्या लोकांना हिडमाचा पुळका आहे किंवा ज्या लोकांना नक्षलवादाचा पुळका आहे, पहिली गोष्ट म्हणजे नक्षलवाद असा शब्दच नसा असायला म्हणजे नको होता. नक्षलवाद काय आहे? मुंबईमध्ये समजा एखादं आंदोलन सुरू झालं तर मुंबईवाद म्हणणार का तुम्ही? नक्षलवाडीमध्ये सुरू झालेले हे जे म्हणजे तिथल्या सावकारांच्या विरोधातल्या आंदोलनाला नक्षलवाद हे नाव देण्यात आलं. तिथला द दलित, शोषित, दबलेला जो आदिवासी आहे, जो वनवासी आहे, त्याच्या गरजा पूर्ण करायच्या ऐवजी, त्यांच्यासाठी काम करायच्या ऐवजी कोबाड गांधीसारख्या लोकांनी, एन जी ओ चालवणार चालवणाऱ्या बऱ्याचशा बाहेरच्या पैशावर पोचल्या गेलेल्या ह्या लोकांनी त्यांच्या पोटापाण्याचा प्रश्न सोडवण्याच्या ऐवजी त्यांच्या हातात शस्त्र दिली, हत्यार दिली आणि त्यांना सांगितलं की बाबा तुम्ही तुमचं लढा. दोन वेळचं जेवण भेटत नाही, पाच हजार वर्ष झाले बस्तरसारख्या ठिकाणची परिस्थिती बदललेली नाही आहे, तिथल्या लोकांना पोटभर खायला अन्न नाही आहे, पण त्यांच्याकडे ए के फोर्टी सेवन आहे, त्यांच्याकडे बंदुकी आहेत. साधा हा आपण विचार करतो का की ह्या बंदुकी कुठून येतात? हा, ज्यांनी त्यांच्या हातात बंदुकी दिल्यात त्यांनी हा विचार केला आहे का की बाबा आपण त्याच्याऐवजी त्यांच्या हातात पुस्तकं द्यावी किंवा त्यांच्यासाठी रोजगार निर्माण करावा? शासन त्यांचं शोषण करते, मग तुम्ही काय करताय? आणि ज्या ज्या ठिकाणी शासनाने शोषण केलेलं आहे त्या त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी हातात लोकांनी शस्त्र घेतलेली आहेत का? नक्षलवादाच्या मागचं सगळ्यात प्रमुख कारण आहे की तिथली भौगोलिक परिस्थिती. चीनसारख्या देशांना अशी भौगोलिक परिस्थिती पाहिजे की तिथे त्यांचं माओवाद, मुळात नक्षलवादाचं जे स्वरूप आहे ते माओवाद आहे. माओवादासोबत भारतीय लोक कनेक्ट करू शकणार नाहीत. परदेशातली ती संरचना आहे, परदेशातली ती रेड आर्मी, परदेशी तो विचार. म्हणून त्यांनी काय केलं की बाबा हा इथलाच वर्ग संघर्ष आहे असं दाखवण्याचा प्रयत्न करण्यासाठी इथल्या अशा दुर्गम भागांमध्ये की जिथे ते त्यांचं कार्य करू शकतात, जिथे ते त्यांचं काम चालवू शकतात, अशा दुर्गम भागामधल्या शोषितांना, पीडितांना हाताशी धरून त्यांच्या हातामध्ये शस्त्र देऊन स्वतःचं काम साध्य करण्यासाठी, सत्ता हस्तगत करण्यासाठी, हस्तांतरण भारताचं करून घडून आणण्यासाठी, भारतामध्ये सुद्धा माओची रेड आर्मी उभी करण्यासाठी आणि भारतामधली सत्ता उलथून टाकण्यासाठी आणि स्वतः इथं राज्य मिळवण्यासाठी केलेली ही उठाठेव म्हणजे हा माओवाद किंवा हा नक्षलवाद. एवढं साधं सूत्र, एवढं साधं गणित सुद्धा आपल्या लोकांना समजत नाही आणि याच्या व्यतिरिक्त दुसरं काही गणितच नाही. त्यांना इथल्या लोकांना न्याय द्यायचा आहे, त्यांना इथल्या लोकांना चायनाला काय देणं घेणं आहे, तुम्ही मरताय जगताय. बरं, पहिले तर ते माओ आणि कार्ल मार्क्स आणि स्टॅलिन लेनिनचं नाव आता ते, ते नावं ठेवायला लागले, तो स्टॅलिन करुणानिधी वगैरे, किंवा कालासारखे चित्रपटामध्ये पा रणजित सारखा जो नक्सलाइट विचारसरणीचा डायरेक्टर आहे तो सुद्धा त्याच्यातल्या पात्रांचं नाव स्टॅलिन वगैरे ठेवायला लागलाय. किंवा ती जी झिपरी ती भोंडी नाचते त्या जे एन यूमध्ये, आंबेडकर वाली आझादी, सावित्री वाली आझादी, स्टॅलिन वाली आझादी, पेरियार वाली आझादी. कोणती पेरियार वाली आझादी? याने एकोणीसशे सत्तावन्नमध्ये संविधान जाळलं होतं, ते संविधान जाळणारी आझादी पाहिजे? किंवा दत्तक घेतलेल्या पोरीसोबत लग्न केलं ती आझादी पाहिजे तुम्हाला? पोरीसोबत लग्न करण्याची कुठली आझादी पाहिजे तुम्हाला? पेरियारवाली, स्टॅलिनवाली, काय संबंध आहे त्या आझादीचा तुमच्यासोबत? स्टॅलिनची कोणती आझादी, लेनिनची कोणती आझादी?
लाखो लोकांच्या कत्तली करण्याची आझादी, माओची आझादी, कुठली आझादी? हा? स्वतःच्या आईच्या डोक्यात रस्त्यावर आणून गोळी घालणारी ती रेड आर्मी जी त्याने बनवली विद्यार्थ्यांची सेना, ती आझादी. आपलं एक कुत्रं फिरायला गेलं चायनामध्ये आणि आपल्याला सांगण्यात येते की बाबा चायनाचा खूप चांगला कारभार आहे, चायनाची सत्ता इथं आली तर काय हरकत आहे, कम्युनिझम इथं आलंच पाहिजे, चायना बघा किती प्रगत राज्य आहे. म्हणजे कुत्रं तिथं फिरतंय मोकाट आणि तिथून सांगते बघा चायनामध्ये हे किती छान आहे, ते किती छान आहे, इन्फ्रास्ट्रक्चर किती छान आहे, अमुक आहे तमुक आहे. हे त्याच्या मागचं तुला गणित माहीत आहे आणि आम्हाला पण माहिती आहे, पण ते तुला लोकांशी लोकांना बोलून दाखवायचं आहे काय, तिथले वर्क कल्चर कशा पद्धतीचं आहे. अरे आज रोजी समृद्धीसारखा महामार्ग बनत असताना किंवा कुठलाही शक्ती पीठ महामार्ग बनत असताना रस्त्यावर येऊन शेतकरी विरोध करतात, किसान बिलासाठी शेतकरी विरोध करतात किंवा अशा अनेक किंवा विरोध करायला त्यांना भाग पाडलं जातं, प्रोजेक्टला विरोध केला जाते, विकासाला विरोध केला जाते, ज्या ज्या गोष्टीसाठी. किंवा आता नाशिकचा विषय घ्या किंवा आरेचा विषय घ्या, तुम्हाला माहिती आहे काय काय चीनमध्ये हा विरोध करण्याचा तुम्हाला अधिकार आहे? अरे तुमचं घर तुमचं नसतं, ते सुद्धा तुम्हाला तीस वर्षासाठी लीजवर भेटतं. तिथं हुका चू करायचा तुम्हाला अधिकार नाही आहे. तेव्हा तुम्ही ते ढोल घेऊन तिथे पिटणार का आंबेडकरवाली आझादी, पेरियारवाली आझादी? तुमचं आझादीच हिसकावून घेण्याची जी पद्धत आहे ती चायनानं अवलंबलेली आहे. तिथं तुम्हाला सरकारच्या विरोधात तुम्ही मानही वर करू शकत नाही, तुमची मान कापून टाकली जाते, गोळ्या मारून गोळ्या घालून तिथं मारायची पद्धत आहे. आणि लीजवर राहणारी ती लोकं ज्यांचं स्वतःचं असं त्या देशामध्ये काहीच नाही, त्यांना प्रत्येक गोष्ट तिथली कम्युनिस्ट गव्हर्नमेंट ठरवते, तिथे इलेक्शन सुद्धा होत नाहीत. या देशामध्ये जेही जे ज्या जगामध्ये जे सुंदर दिसते ते चांगलंच असलं पाहिजे अशातला भाग नाही आहे रे. तू त्या तुर्कमनिस्तानमध्ये तुर्कमनबाशी तो जो आहे ज्यानं रुहनामा लिहिला आणि त्याने तिथल्या त्या रुहनामाला तिथलं संविधानासारखंच त्याने ते बनवलं, तो नियाझू तिथला जो शासन करता आहे तुर्कमनबाशी, त्याने तर तिथल्या टरबुजाचं नाव सुद्धा तुर्कमनबाशी ठेवलं, एका शहराचं नाव सुद्धा तुर्कमनबाशी ठेवलं, एका फेस्टिवलचं नाव सुद्धा तुर्कमनबाशी ठेवलं आणि तिथल्या वॉटरमेलनचं नाव सुद्धा तुर्कमनबाशी ठेवलं. Means you are having Turkmenbashi in Turkmenbashi with the blessing of Turkmenbashi in the days of Turkmenbashi. सगळं तुर्कमनबाशी त्यांना करून टाकलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये तिथे एक अशकाबाग नावाचं एक शहर आहे, ज्या शहरामध्ये if I am not wrong अशकाबागच आहे, मला एक्झॅक्ट त्याचं नाव आठवत नाही आहे, पण आहे तिथे एक शहर की जे जगातलं सगळ्यात सुंदर शहर आहे, जगातलं सगळ्यात सुंदर. तिकडे सगळं संगमरवर दगडांनी बनवलेले सगळे सुंदर सुंदर बिल्डिंग्ज आणि हे सगळे त्याने उभं केलेले आहे. त्या गावामध्ये राहायला लोक नाही आहेत. चायनामध्ये सुद्धा असे डमी शहर आहेत, नॉर्थ कोरियामध्ये सुद्धा अशा पद्धतीचे डमी शहर उभे केलेले आहेत की जगाला दाखवण्यासाठी की बाबा इथं किती आलबेल आहे आणि किती चांगलं आहे. पण त्या तुर्कमन भाषेमध्ये किंवा त्या नॉर्थ कोरियामध्ये किंवा चायनामध्ये अरे जिथे मुसलमानांना पकडून पकडून त्यांना डुक्कर खाऊ घातलं जातं, जिथे इस्लामला ते मानसिक रोगासारखं ट्रीट करतात, तिथे डिटेन्शन हाऊसेस त्यांनी मुसलमानांसाठी बनवलेले आहेत. त्या देशाचं उदाहरण तुम्ही आपल्या देशामध्ये देता आणि इथल्या मुसलमानांना हाताशी घेऊन तुम्ही संघर्ष करण्याचा प्रयत्न करत आहात. ते जे एन यूच्या डोक्या पोरांच्या डोक्यामध्ये किडे पडलेले आहेत का, की त्यांना मानणाऱ्यांच्या डोक्यामध्ये किडे पडलेले आहेत, किंवा कुणाल कामान कामरा आणि ध्रुव राठीसारख्या लोकांना फॉलो करणाऱ्यांनी त्यांना एवढं नॉलेज आहे का, त्यांनी ह्या गोष्टी माहिती करून घेतलेल्या आहेत का? अरे तुम्ही जेवणामध्ये अन्नच नेमकं खाताय का दुसरं काही खाताय का, शेण खाताय का मानवी विष्ठा खाताय?
व्हॉट्सअप युनिव्हर्सिटी व्हॉट्सअप युनिव्हर्सिटी म्हणून सुधांशु त्रिवेदी सारख्या लोकांना डिवचणारी ही लोकं, हे झाडभराचं नॉलेज घेऊन लोकांना शहाणपणा सांगणारे. अरे साधा एक विषय आहे की आज हिडमाचा विषय घेतलाय तर याच्या खाली कमेंट येणार. जसं काल परवाचा आपला विषय जो होता तो इंदुरीकर महाराजांचा, पण विषय तर इंदुरीकर महाराजांचा होता, तुम्ही विषय भरकटवला, तुम्ही अंबानीच्या पोरीबद्दल बोलत नाही वगैरे वगैरे. अरे भोसडीच्यांनो, it is not informative video, हा थॉट प्रोवोकिंग व्हिडिओ आहे. हिडमा विषय घ्यायचा आहे किंवा इंदुरीकर विषय घ्यायचा आहे आणि त्याच्या भोवतीचं जे सगळं काही त्याच्या भोवतीची विणलेली गोष्ट आहे त्याच्यातून लोकांना विचार करायला भाग पाडणं हे माझं काम आहे. मग इंदुरीकरांचा जन्म कधी झाला आहे, हिडमाचा जन्म कधी झाला आहे, तो कशा पद्धतीने नक्सलाइट झाला आहे, त्यांनी कधी कीर्तन सुरू केली आहेत, ह्याच्यासाठी तुम्ही बोल भिडू बघा, त्याच्यासाठी माझं चॅनल नाही आहे. तर आपण काय बोलतोय, आपण कशासाठी इथे येतोय, कशासाठी आपल्याला ती इन्फॉर्मेशन पाहिजे, हे मी हे सांगत नाहीये की बाबा हिडमा किती वाईट आणि हिडमा किती चांगला आहे. हे आहे की नक्सलाइट थिंकिंग काय आहे आणि त्याचे समर्थक कशा पद्धतीने हिडमाच्या आडून आपल्या देशाच्या संस्कृतीला, धर्माला, या सरकारला ते टीकेचं लक्ष बनवतात. आणि सरकारला म्हणजे भाजपाला का? अरे भाजपापेक्षा जास्त लोक त्यांनी काँग्रेसची मारलेली आहेत. त्यामध्ये तो महेंद्र कर्मा म्हणू नका किंवा विद्याचरण शुक्ला म्हणू नका किंवा आपलं अरे साधं त्यांनी चंद्रबाबू नायडू सुद्धा जेव्हा सत्तेत होते तेव्हा त्यांच्यावर सुद्धा हल्ला केलेला आहे रे. या लोकांनी मोठमोठी काँग्रेसची फळी मारलेली आहे. त्याच्यामुळे त्यांची सुरुवातही जर का तुम्ही बघितली तर इथं सैनबारी हत्याकांड जरी बघितलं तर ते काँग्रेसचे दोन बंधू होते ज्यांना कापून शिजवून खाल्लं या लोकांनी, त्यांच्या आईला खाऊ घातलंय, त्याची आई हार्ट अटॅकने मेली. अशा पद्धतीचे क्रूर हत्याकांड करणारे, नृशंस हत्याकांड करणारी ही जी लोकं आहेत ज्यांनी मोठमोठे नेते मारले, आपण म्हणतो ना आपल्या देशामध्ये नेते मरत नाहीत, सामान्य लोकच का मरतात, हेच कारण होतं की आर आर आबांनी सर्वात भयंकर जर का मोहीम राबवलेली आहे तर ती नक्षलवाद्यांच्या विरोधात राबवलेली आहे. आज जेवढेही पकडले गेलेले घोषित नक्षलवादी आहेत किंवा ज्यांच्यावर नक्षलवादी कारवाई झालेल्या आहेत ते सगळे आर आर आबांनी केलेले आहेत. त्यामधले भाजपाने केलेल्या कारवाई नाही आहेत किंवा नक्षलवादी मुवमेंटचा जो बीमोड केला आहे तो इंदिरा गांधींनी केलेला आहे, तो बीजेपीने केलेला नाही आहे. नक्षलवादाबद्दल झाडभरही माहिती नसणारी लोक मोठमोठ्या बाता करताना आपल्याला दिसतात, मोठमोठ्या वेच्या पद्धतीने आम्ही नक्षलांचं समर्थन करतो, त्यांचं शोषण झालंय, ते शोषिक आहे. आणि आज आणि तू कुठल्या विचाराने, मी काँग्रेसचा. अरे काँग्रेसच्या आईला सगळ्यात जास्त घोडे लावलेत नक्षलवाद्यांनी, तू काय आम्हाला शहाणपणा शिकवतोस? मुळात समस्या अशी आहे की लोकांना व्हॉट्सअप युनिव्हर्सिटी म्हणणारे किंवा लोकांना ज्ञान पाजळणारे, स्वतःला ठणठण गोपाळ आहे आपण, स्वतःला आपल्याला त्याच्याबद्दल काडीचीही माहिती नाही. चायनामध्ये जाऊन व्हिडिओ करणं सोपं आहे, पण चायनाची नेमकी परिस्थिती काय आहे त्याचा अनालाइज करणं हे खूप कठीण आहे, त्याचा अभ्यास करणं कठीण आहे, तिथल्या पॉलिसीजचा अभ्यास करणं कठीण आहे. त्याच पॉलिसीज तुम्हाला उद्या चालून भारतामध्ये लागू करायच्या आहेत आणि त्या लागू करण्यासाठी तुम्ही नक्षलवादासारख्या गोष्टीचा तुम्ही फायदा करून घेताय किंवा नक्षलवादासारख्या गोष्टीला तुम्ही समोर करताय, जो की माओवाद आहे. जसं मी सांगितलं, नक्षल हा शब्दच नाहीये.
मुळात. त्याच पद्धतीने हा जो माओवाद आहे, जो नक्षलवादाच्या स्वरूपामध्ये तुमच्यासमोर येतोय, तसं कोरेगाव भीमा आहे, भीमा कोरेगाव नाही, पण प्रत्येक पत्रकार, प्रत्येक टी व्ही चॅनल, प्रत्येक न्यूज चॅनल काय करतंय, कोरेगाव भीमाला भीमा कोरेगाव, भीमा कोरेगाव म्हणून आपल्या डोक्यावर मस्ती, कारण की भीमा म्हटलं की ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसोबत ते थोडं कनेक्टिंग वाटतंय वगैरे वगैरे, पण कुठेही ऑफिशियली कुठेही याच्यामध्ये नाव भीमा कोरेगाव नाही आहे आणि भीमा सुद्धा नदीचं नाव आहे, ते कोरेगाव भीमा आहे. पण हे सगळं माहिती असून सुद्धा हा जो संभ्रम जाणीवपूर्वक निर्माण केला जातो, एवढा प्रचंड संभ्रम निर्माण करतात की ह्यांची जर का पुस्तकं आपण बघितली या अर्बन नक्सलाइट लोकांची किंवा ह्या मा मास मुवमेंट्स या, या लोकांची जर का पुस्तकं जरी बघितली तर ते आंबेडकरांचं चित्र सुद्धा थोडं थोडं ते माओ झेडॉंगशी मिळतं जुळतं ते ब-, बनवत असतात. हे तर काहीच नाही की चित्रपटाचं नाव जय भीम आहे, चित्रपटाचा हिरो म्हणतोय की तो आंबेडकरांचा अनुयायी आहे, पण त्याच्या मागे आंबेडकरांचा फोटो नाही, त्याच्या मागे काल कार्ल मार्क्सची मूर्ती आहे. हे आपण बघितलं का? हा मार्क्सवाद, हा माओवाद, हा जो आंबेडकरवादाच्या नावाने समाजामध्ये पेरण्याचा प्रयत्न केला जातोय आणि सरळ सरळ ज्येष्ठ आंबेडकरवादी पुढे येऊन म्हणजे आपल्या आनंद तेलतुंबडे, जे मिलिंद तेलतुंबडेचे बंधू आणि मेवणे कोणाचे, प्रकाश आंबेडकरांचे, मिलिंद तेलतुंबडे कोण, हा हिडमासारखाच नक्षलवादी जो मारला गेलाय सी सिक्स्टीच्या कारवाईमध्ये, हे पुढे येऊन म्हणतायत, त्यांच्या मुलाखतीत म्हणतायत, मुलाखतीचं मी आता कित्येक वेळा सकाळचं ते मी टाकलंय की आपल्या देशामध्ये आता आंबेडकरवादाची गरज नाहीये, आता आपल्या देशाला माओवादाची गरज आहे, आपल्या देशाला मार्क्सवादाची गरज आहे, आंबेडकरवाद हा जुना झालेला आहे, रिटायर झालेला आहे, अशा पद्धतीचं उघड स्टेटमेंट करणारी ही लोकं समाजामध्ये आणि सत्ता कशाच्या आधारे गौतम नवलखासारखी लोकं पुढे येऊन म्हणतात किंवा उमर खालिद सारखी लोकं म्हणतात की अब जंग रास्ते पे होगी. उमर खालिद तोच ज्याने एल्गार परिषदेमध्ये जो आला होता किंवा एल्गार परिषदेमध्ये आलेल्या लोकांमध्ये सुद्धा तिथे सुद्धा टॉपचे नक्सलाइट होते त्या याच्यामध्ये सुद्धा. मध्यंतरी तुषार दामगुडेंनी त्याच्याबद्दलची माहिती आणि हे सगळी प्रूफ त्यांच्या सोशल मीडियावर शेअर केले. तर ह्या लोकांची जी साठगाठ आहे आंबेडकरवादाच्या नावाखाली समाजामध्ये अब जंग रास्ते पे होगी आणि गौतम नवलखासारखे लोक, वरवरा राव सारखे लोक सशस्त्र क्रांतीची घोषणा करतात, आनंद तेलतुंबडे सारखे लोक रक्तरंजित क्रांतीला आपण प्राधान्य दिलं पाहिजे, पुढाकार दिला पाहिजे म्हणत या देशामध्ये अराजकता माजवण्याचा जो प्रयत्न करतात आणि ज्या लोकांना हे खूप रोमॅन्टिक वाटतं, जे खूप रोमॅन्टिसाइज करतात क्रांतीला वगैरे, दोन ढुंगणावर फटके पडले ना भैया सगळी क्रांती बाहेर येऊन जाईल. अक्षय की बूब्स पकडे बूब्स पकडे म्हणून ती पोरगी रडायला लागली, छाताळ्यावर पाय दिला, तोंड दाबलं तर आपल्या तोंडून आवाज निघाला नाही. आणि आपण सावरकरांना जेव्हा माफीवीर वगैरे म्हणतो, दोन रयपटा मारल्या तर बकेटभर मुतणारी तुमची जनरेशन आहे साल्यांनो. तुम्हाला खूप रोमॅन्टिक वाटतात हे जेनझीनं आंदोलन केलं वगैरे वगैरे, पण भैया जब अपना खुद का कोई आदमी मारा जाता है, आमचा प्रयत्न काय आहे? आमचा प्रयत्न समाजामध्ये अराजकता निर्माण करण्याचा नाहीये, आमचा प्रयत्न आहे ही अराजकता थांबवण्याचा. हे कुठेतरी थांबलं पाहिजे, हा नक्सलवाद, हे नक्सल सिम्पथायझर कुठेतरी थांबले पाहिजेत. पण जे एन यूचे कुत्रे कायमस्वरूपी भुंकून भुंकून या जेनझीला त्यांच्या नादी लावून लावून अक्षय के बुब्स दबा दबा के यांचं हे जे काम चाललेलं आहे ना, ती पोरगी आली ना समोर की म्हणते हमारे अक्षय, अक्षयला बुब्स असतात हे पहिल्यांदा समजलं आम्हाला. उनकी पोलीसवाल्यांनी उनकी, अरे तुम्हाला साल्यानो चेस्ट आणि ब्रेस्ट मधला फरक समजत नाही रे, आणि तुम्ही हर घर से हिडमा निकलेंगे, अरे घर में घुस के मारेंगे, तुम्हारे साथ मारेंगे साले. या मूर्ख जनरेशन, ही गाढव जनरेशन, हे चुत्या लोक, हे लोक आमच्या देशाचं भविष्य ठरवणार नाहीत. ज्यांना काळीचंही ब्र, ज्यांना आण म्हणता उंबर माहिती नाही, अशा लोकांच्या झाडभर नॉलेज असणाऱ्या ह्या चुत्यांच्या हातात आम्हाला देश द्यायचा नाहीये. आम्हाला देश द्यायचा आहे ज्या लोकांना आनंद रंगनाथन सारखे लोक, आम्हाला देश द्याय-, द्यायचा आहे जे साईदीपक सारखी लोक, अजित भारती सारखी लोक, जे बोलताना त्यांच्यातलं ज्ञान, त्यांच्यातलं नॉलेज हे प्रकट होतं, अशा लोकांच्या हातामध्ये आम्हाला देश द्यायचा आहे जे या सगळ्या गोष्टींना, ह्या सगळ्या प्रूफ्सला, ह्या सगळ्या, अ, साहित्याला कोळून प्यायलेली आहे, ज्या लोकांमध्ये बुद्धीचा ज्यांच्याकडे ठेवा आहे. उगाच वाघिणीचं दूध वाघिणीचं दूध म्हणून गुरगुरणारे वाघिणीचं दूध, तर ती लोकं सुद्धा पिलेली आहेत की जी लोकं डॉक्टर आहेत आणि तुमच्या बुडाखाली बॉम्ब फोडतायत कारण की त्यांना जिहादने तसं करायला लावलं. काल परवा एक हायली क्वालिफाईड पोरगी येऊन सांगते की जिहाद, मी शाळेमध्ये गेली नाही तो सुद्धा जिहाद आहे. अरे पागल आहे का तू? तुझ्या बापानं हदीस वाचलाय का? तुझ्या बापानं कुराण वाचलाय का? जे एन यू मध्ये आणि त्या व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीवर ते धुराराठीच्या पाळलेल्या पोसलेल्या खरुजलेल्या कुत्र्यांनी तुम्हाला जे सांगितलेलं आहे त्या गोष्टीवर विश्वास ठेवून तुम्ही आम्हाला ज्ञान शिकवता. दादा तुम्ही हे वाचा, तुम्ही ते वाचा, तुझी लायकी आहे का मला सांगायची तू हे वाच आणि ते वाच? अशा मूर्खांच्या हातातून आम्हाला देश काढायचा आहे. खरोखर रॅशनल, खरोखर बुद्धिजीवी, खरोखर प्रॅक्टिकल लोक, ज्यांना खरोखर नॉलेज आहे, तशा नॉलेजेबल लोकांच्या हातामध्ये हा देश असला पाहिजे. आणि ती ऑब्व्हियसली ती नक्सलाइज सिम्पथायझर नाही आहेत. त्या लोकांना खरोखर या राष्ट्राची चिंता आहे, त्या लोकांना खरोखर या देशाला काहीतरी बनवायचं आहे, काहीतरी घडवायचं आहे. म्हणून प्रत्येक हिडमा आणि हिडमा समर्थक घरात घुसून मारला गेला पाहिजे, अशी तरतूद या सरकारने आणि या सरकारला समर्थन करणाऱ्या लोकांनी केली पाहिजे. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.